तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होता अंजारल्याचा कड्यावरचा गणपती आणि आता आपण आहोत हरणे ब्रिजवरती, अंजर्ले हरणे ब्रिज. हा फक्त दोन गावांना जोडणारा एक पूल नाही, तर कोकणाच्या नैसर्गिक सौंदर्याचा एक अद्भुत अनुभव आहे. पुलावरून जाताना आजूबाजूला पसरलेल्या विहंगमय दृश्यामुळे आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. पूल समुद्राच्या खाडीवर बांधलेला असल्यामुळे इथे आपल्याला भरती ओहोटीचा अनुभव घेता येतो. भरतीच्या वेळी पाण्याने पूर्ण भरलेली खाडी आणि ओहोटीच्या वेळी पाण्याच्या पातळीत झालेली घट हे निसर्गाच्या एक अनोखे चक्र पाहता येते. संध्याकाळच्या वेळी जेव्हा सूर्य अरबी समुद्रात मावळत असतो तेव्हा आकाशात पसरलेल्या केशरी रंगाच्या छटा आणि पाण्यात पडणारे त्याचे प्रतिबिंब हे दृश्य डोळ्याचे पारणे फेडणारे असते. या पुलावरून प्रवास करताना आपल्याला शांततेचे आणि निसर्गाच्या जवळ असल्याची भावना होते. हा पूल केवळ एक प्रवासाचा मार्ग नसून कोकणाच्या निसर्गाचे एक प्रतीक आहे.
एक नंबर वाटतंय.
रील डालतो आम्ही. मंडळी, आपण होतो मगाशी बघा तिकडे गणपती बाप्पाचं मंदिर तिकडे त्या साईडला, तिकडे बघू शकता झूम केल्यावर. हा तिकडे मंदिर आहे कड्यावरचा गणपती. मगाशी आपण त्या बाजूला होतो आणि आता आपण आहोत हरणेमध्ये. तो ब्रिज आपण क्रॉस केला, मगाचा तो ब्रिज होता तो मगाशी तुम्हाला दाखवला मी, हा ब्ल्यू कलरचा ब्रिज. आणि आपण आलोय आता अंजरल्यातनं हरणेमध्ये. आणि आता हरणेमध्ये वरती जो स्पॉट आहे हा सुंदर असा व्ह्यू आहे इथे खाली बघू शकता, तो रिसॉर्ट दिसतोय, अतिशय सुंदर असा रिसॉर्ट आहे. आणि या बाजूला पूर्ण गाव चालू होतं, पाजपंढरी गाव. आता आपण वरती जाऊया आणि वरून बघूया मस्त चांगले चांगले स्पॉट. चला let's go. आता काय माहिती वारा जोरात आहे म्हणून मी एवढे जवळून बोलतो. समोर जो किल्ला आहे ना तो सुवर्णदुर्ग, आणि आता त्या बाजूला हरणे बंदर आहे, म्हणजे असा कव केलाय त्या साईडला हरणे बंदर. तिकडे फिशिंग म्हणजे मार्केट असतो मच्छीमारांचा. तिकडे एक छोटासा बुरुज आहे, किल्ला आहे आणि तो आता तेवढा मेंटेन नाही, अर्धा तर ढासळलेला आहे. तो जो भाग आहे ना तो हरणे बंदर आहे त्या भाग त्या साईडला. समोरचा सुवर्णदुर्ग किल्ला. आणि आता पावसात तर जाता येत नाही, पण बोटीतनं तिकडे जाता येतं.
मंडळी, आपल्यासमोर आहे अथांग पसरलेला अरबी समुद्र. या समुद्राची निळी हिरवी छटा पाहताना मन एकदम शांत होतं. किनाऱ्यावर आदळणाऱ्या लाटांचा आवाज म्हणजे जणू काही निसर्गाची शांत धूनच. इथे चारही बाजूंना हिरवीगार झाडी आहेत. तुम्ही जर पाहू शकता, काही ठिकाणी उंच उंच नारळी पोफळीची झाडं वाऱ्याच्या तालावर डोलत आहेत. त्यांच्यामधून येणाऱ्या वाऱ्यामुळे आपल्याला खूप छान आणि ताजेतवाने वाटतं. सूर्योदय आणि सूर्यास्त दृश्य येथे खूपच सुंदर असतं. जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा आकाश केशरी गुलाबी रंगांनी भरून जातं आणि समुद्राचं पाणी पण त्याच रंगाचं न्हावून निघाल्यासारखं वाटतं. या ठिकाणी निसर्गाचं सौंदर्य भरभरून अनुभवायला मिळतं. इथे आल्यावर शहरी जीवनाचा ताण पूर्णपणे विसरून जातो. तर मित्रांनो, जर तुम्हाला शांतता आणि निसर्गाच्या जवळ यायचं असेल तर पाजपंढरी हरणेला नक्की भेट द्या. मित्रांनो, आता आपण आलो आहोत कर्दे बीचवर आणि खूप सुंदर असं इथे वातावरण आहे. पावसाच्या धारा जेव्हा समुद्राच्या लाटांवर पडतात तेव्हा एक वेगळाच शांत आवाज येतो. आकाशात काळ्या पांढऱ्या ढगांची गर्दी असते आणि किनाऱ्यावर आदळणाऱ्या लाटांचा जोर वाढलेला असतो. बघा, अनुभव घ्या. खूप छान अशी जागा. पावसाळ्यात कर्दे बीचच सौंदर्य आणखीनच खुलतं. चारी बाजूला हिरवीगार वनराई, गर्द झाडी, उंच उंच नारळी पोफळीची झाडं. किनाऱ्यावरून दूरवर पाहिलं की धुक्यांची चादर समुद्रावर पसरल्यासारखी वाटते. अशावेळी मंद वाऱ्याची झुळूक अंगावरून जाते आणि पावसाच्या थेंबांनी मन अगदी फ्रेश होऊन जातं. तर असं एक करडे बीच, खूप सुंदर असं बीच.
सुंदर असा रस्ता, जाम भारी.
आता बघ काय मस्त वाटतं एकदम.
आणि हाच तो रस्ता आमचा बांधतिवरे मार्ग, बांधतिवरे ते dapoli. आणि थोडासा रस्ता खराब आहे इकडे, पण पुढे जी मजा आहे ना खरंच, कारण की हा जो ह्याच्या पुढचा जो भाग आहे ना तो फॉरेस्ट झोन म्हणून डिक्लेअर केलेला आहे. आणि पुढे हा रस्ता पुढे जातो बांतिवरेला राईट म्हणून आमच्याकडे, आणि स्ट्रेट रस्ता जातो ते कलबट या गावी. दापोलीतलं सगळ्यात मोठं देवस्थान जे मंदिर आहे धावजी देवाचं, श्री धावजी प्रसन्न महाराज, तर ते मंदिर हे कळबट या गावी. आणि त्याच्यासाठीच हे दापोलीतलं देवस्थान सर्वात मोठं देव हा त्या गावात आहे आणि प्रसिद्ध देवस्थान असं मानलं जातं. तर हाच तो रस्ता जो कळबटच्या गावी जातो आणि बांतिवरी नदीच्या वरून तो आमच्या इथे जातो धानकोली. तर या रस्त्याचा आनंद घ्या. वाव, सिनरी लांबचा
हा, चल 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 चल. तिथे गेला तो. विशू, अरे ये लवकर.
अच्छा चलता हूँ दुआओं में याद. चालतं गेंडला.
विशू बघा इथे वाघ बी काय. त्यांची सोय झाली गटारीची. गेलो तो.
जागा टर्निंगला ना असं टर्निंग जवळ आला की पळूया.
आईला कसला पोट हलता त्याचा. अरे हरवला. दमला दमला तो दमला.
चल बोल, आता उतरली
चालायला पण होत.
गाडी लवकर.
अरे लवकर ये.
आम्हाला चप्पल स्लिप व्हायला लागली.
लॉक तर सोड.
काय आलं विशू? दमला सगळं सगळं एकदम ओके.
दमला दमला.
चप्पल हे होते ओली झाली मातीला.
काय बोली
हे बघा, हे बघा, ती मातीवरती आली.
आता आता तुला कसं वाटतंय? झाडं तोडायला परमिशनच नाही. तर मंडळी, आपण आता आपल्या फॉरेस्ट झोनमध्ये झाले आहे. इकडे बांधतीवरे मार्ग तोच आपण कंटिन्यू करतोय. थोडा बघितलं असेल तुम्ही सुरुवातीलाच किती फॉग होता, मस्त छान. थोडा रस्ता आता खडबडीत आहे, रस्त्याची अवस्था खूप चांगली नाही आहे, पण तुम्ही समोर बघू शकता, बघा समोर फॉग आहे आणि फॉरेस्ट झोन असल्यामुळे नाही इथे झाडं तोडायला परमिशन नाही आहे. आणि त्याचा हा फायदा हा आहे की बघा इथे वातावरण आहे ना खूप थंड आहे आणि छान आहे, मस्त बघू शकता बघा.
आणि निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असं कमीत कमी महिन्यातनं नाही जमलं तरी वर्षातनं एकदा तरी या. 6 महिन्याचा मी गॅप सांगतच नाही तुम्हाला, पण हे तुम्हाला कधी मिळेल? आणि जेव्हा तुम्ही निघायला याल 6 वर्षातून एकदा, त्या टायमाला ते सगळ्या गोष्टी पाहिजेत, कंडिशन असली पाहिजे. म्हणून आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्ही कोकणी आहोत. खरंच आम्ही खूप नशीबवान आहोत आणि मला गर्व आहे की मी कोकणी आणि कोकणात माझं घर आहे. आणि ते पण अशा तालुक्यात, dapoli तालुक्यात, जे एक कोकणातलं रत्न आहे dapoli, ते ह्याच्यासाठीच. आणि इथे बाहेरचे पर्यटन येत आहेत, सगळी सुविधा आणि म्हणतात ना की पर्यटनचा उपभोग घेत आहेत. पण काय होतं आहे, विषय असा आहे की ते लोक इथे घाण पण करतात. घाण म्हणजे कसं, पहिली गोष्ट ते येतात तिकडे, त्यांनी यावं, पण कचरा बीचेसवर जातात, कचरा करतात, अक्षरशः दारू वगैरे पितात, बॉटल टाकतात, काचेच्या बॉटल फुटलेल्या असतात, लोकांना पायाला इजा होते है ना, कचरा करतात, नैसर्गिक हानी होते. इकडे पण पार्ट्या करतात, जेवतात, खातात आणि तिकडेच कचरा फेकतात. हे चांगलं नाही आहे ना. जसं आमचं आपल्या घरात आपण कसं राहतो तसं तेच आहे ना, हिशोब तोच आहे शेवटी. आणि गाडी कशी चालवतात पहिली गोष्ट म्हणजे सगळेच नाही, काही लोक असे आहेत की ते कसेही चालवतात गाडी, कसेही. तर आमचा हा बांधतीवर्य मार्ग बघा किती सुंदर आहे. आणि ह्याच्यात तुम्ही रॅश ड्रायव्हिंग करूच शकत नाही, तरी इथे काही लोक खूप घाणेरडी गाडी चालवतात. कारण की बघा असं झाडं तुटलेले असतात पावसात आणि सगळे असे अशा परिस्थितीमुळे सावकाश जावं आहे असं रस्त्यांना. पण हे बाहेरून येतात, पिकनिकच्या मूडमध्ये असतात, त्यांना त्या गोष्टी कळत नाहीत. मंडळी, हाच तो रस्ता आणि ह्या रस्त्यातनं जाताना वाटेत ही नदी आपली बांधतेरी नदीचं हे आपल्याला दृश्य दिसतंय. सुंदर आणि मस्त असा निसर्ग, असं कोकण बघा. एक 5 मिनिटं बाहेर नाही गेलो, डोकं भिजलं ना, पण पाऊस गेला बघ,
बरं वाटलं, पण डोकं हलकं झालं.
हलकं झालं ना, भिजला म्हणून. हे बघ फॉग बघ किती मस्त आहे त्या समुद्रावर, काय व्ह्यू आहे बघ.
मस्त, एकदम मस्त वाटतं एकदम.
हे तुम्हाला मुंबईमध्ये किंवा शहरांमध्ये बघायला मिळणार नाही.